नमस्ते. कालच आमच्या सोसायटीत हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला. तेथे सगळ्या महिलांनी काही उखाणे घेतले आहेत, तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, मृणाल रावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
छान.
आग्रह खातर नाव घेते, आशीर्वाद घ्यावा. कांतीलालचं नाव घेते, आयुष्यभर सहवास लाभावा.
अरे वा, व्हेरी
संक्रांतीच्या सणाला संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, संदीपरावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचं वाण.
छान छान.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते कळी, सुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा.
सासू माझी प्रेमळ, सासरे माझे हौशी, संदेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हे बरोबर.
जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, दिगंबररावांचे नाव घेते आहे हळदी कुंकवाची वेळ.
सोन्याची वाटी चांदीचा चमचा, बाबाजीरावांचं नाव घेते आशीर्वाद असावा तुमचा.
कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती
हिरवा चुडा
हिरवा चुडा हाती, नाव जनार्दन रावांचं नाव घेते सगळ्यांच्या सगळ्यांच्यासाठी.
सगळ्यांसाठी.
छान.
हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी, मधुकर पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
महालक्ष्मीच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, संदीपरावांचं नाव घेते आपल्या देवगिरी सोसायटीच्या महिला मंडळांच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा, क्या बात है.
काचेच्या कपाटात थंड पाण्याची कळशी, दीपराज यांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
अरे वा वा वा.
गुळाच्या गुळाच्या गाडीला फुलाचा सुगंध, इर्षदरावांचं नाव घेते त्यांच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
अरे वा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खूण, संदीपरावांचं नाव घेते सावंत यांची सून.
वा.
महादेवाला बेलाचं पान वाहते वाकून, तुमचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
आमच्या आनंदात सहभागी झाल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटू. बाय.